बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. दारू पिऊन मुलीला वारंवार मारहाण करून शारीरिक आणि मानसिक त्रास देणाऱ्या जावयाचा कायमचा काटा काढण्याची घटना आज घडली. कोल्हापुरातील मध्यवर्ती बसस्थानक परिसरात आज सकाळी एका तरुणाचा मृतदेह आढळला होता. त्यावर पोलिसांनी गतीनं तपासाची सूत्र हलवत या खुनाचा उलगडा केला आणि संदीप शिरगावे या पस्तीस वर्षीय तरुणाच्या खून प्रकरणी सासरा हनुमंत आप्पा काळे आणि सासू गौरवा काळे यांना ताब्यात घेतलंय. कोल्हापुरातील मध्यवर्ती बस स्थानकात आज सकाळी एस टी कर्मचाऱ्यांना एस टी प्रोव्हिजन स्टोअरच्या दारात पायरीवर एक तरुण बेशुद्ध अवस्थेत असल्याचं आढळलं. कर्मचाऱ्यांनी शाहूपुरी पोलिसांना कळवताच त्यांनी घटनास्थळी येऊन पाहणी केली. मयत तरुणाच्या बॅगेत आढळलेल्या डायरीवरून त्या तरुणाचं नाव संदीप शिरगावे असून तो शिरोळ तालुक्यातील चिंचवाडचा रहिवासी असल्याचं उघड झालं. त्याच्या गळ्यावर दोरीचे व्रण आढळल्यानं त्याचा गळा आवळून खून केल्याचं प्रथमदर्शनी स्पष्ट झालं. त्यानंतर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्यासह पथकातील कर्मचाऱ्यांनी परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासून महत्त्वपूर्ण माहिती मिळवली. पोलीस निरीक्षक अजयकुमार सिनकर आणि पथकाने या घटनेचा तपास केला आणि अवघ्या आठ तासात या खुनाचा छडा लावला. शिरोळ तालुक्यातील चिंचवाड इथल्या संदीप शिरगावेला दारूचं व्यसन होतं. त्यातून तो पत्नीला वारंवार मारहाण करून शारीरिक आणि मानसिक त्रास देत होता. त्याच्या त्रासाला कंटाळून त्याची पत्नी माहेरी गडहिंग्लजला राहण्यासाठी गेली होती. तिथंही जाऊन संदीप दारू पिऊन वारंवार त्रास देऊ लागल्यानं अखेर वैतागलेल्या त्याच्या पत्नीनं आईवडिलांना आपण आत्महत्या करणार असल्याचं सांगितलं. त्यानंतर हनुमंत आप्पा काळे आणि गौरवा काळे यांनी संदीप शिरगावे याला गडहिंग्लज Kolhapur या शेवटच्या एसटीनं कोल्हापुरात आणलं. या बसमध्ये अवघे पाचच प्रवासी होते. काळे दाम्पत्य आणि जावाई संदीप हे शेवटच्या आसनावर बसले होते. त्यांनी त्याच्याच बॅगेतील पॅन्टच्या नाडीनं एसटीतच गळा आवळून त्याचा खून केला. एसटी मध्यवर्ती बस स्थानकात आल्यानंतर त्यांनी जावयाला चक्कर आल्याचं चालकाला सांगितलं. एसटीमधून त्याला काळे दाम्पत्यानं उचलून खाली उतरवलं. मध्यरात्री कुणाचंच लक्ष नसल्यानं त्याला तिथंच टाकून त्या दोघांनी तिथून पोबारा केला. मात्र शाहूपुरी पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज तपासलं तेव्हा खून झाल्याचं निष्पन्न झालं. त्यानंतर त्यांचा शोध घेऊन गडहिंग्लज पोलिसांशी संपर्क साधला. पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं आणि शाहूपुरी पोलिसांच्या स्वाधीन केलं. या प्रकरणी चौकशी दरम्यान हनुमंत आप्पा काळे यांनी जावयाचा गळा आवळल्याचं सांगितलं. रोजच्या त्रासाला वैतागलेल्या आपल्या मुलीला जावयापासून कायमस्वरूपी सुटका मिळावी या हेतूनं त्यांनी केलेलं कृत्य अखेर त्यांना गजाआड नेण्यास कारणीभूत ठरलं.